महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची इथं बैठक आहे आणि इथं आढावा चालू आहे, इथं बैठक पण झालेली आहे. आता आपल्यासोबत आहे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे रावसाहेब दानवेजी पाटील, यांच्याशी आपण एक चर्चा करू का बा इथं प्रदेश कार्यकारिणीची बैठक जी आहे तर इथं याच्या मागचा उद्देश काय आहे आणि आपण काय संदेश देऊ इच्छित आहे महाराष्ट्रामध्ये, कारण की जालना ऑलरेडीपासून जे इथं एक प्रसिद्ध होत असताना परत आता राज्यस्तरीय इथं बैठक आहे, मंत्रिमंडळ अख्खं इथं राहणार आहे, अख्खा महाराष्ट्र इकडे लक्ष लागून आहे, तर याबद्दल सर आपण काय बोलणार आहे?
ही विशेष अशी काही बैठक नाही आहे. भारतीय जनता पक्षाची दर तीन महिन्याला प्रदेश कार्य समितीची बैठक असते. प्रथम केंद्रीय कार्यकारिणीची बैठक होती, त्यानंतर पंधरा दिवसांना राज्य कार्यकारिणी कार्यसमितीची बैठक होती, त्यानंतरच्या पंधरा दिवसांना जिल्हा कार्यकारिणीनंतर तालुका कार्यकारिणी, असा बैठकीचा आमचा क्रम असतो. या बैठकीमध्ये पूर्वी तीन महिन्यापूर्वी पक्षानं दिलेले कार्यक्रम आणि आगामी कार्यक्रम, मागच्या कार्यक्रमाचा आढावा आणि पुढचे कार्यक्रम यशस्वी करणं या संदर्भामध्ये प्रामुख्यानं या बैठकीमध्ये चर्चा होती. राजकीय प्रस्ताव, कृषीविषयक प्रस्ताव अशा प्रकारचे प्रस्ताव होत असतात. परंतु आता लोकसभेच्या अगोदर ही बैठक असल्यामुळं आणि लोकसभेच्या नंतरच पुढची बैठक होणार असल्यामुळं या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून मुद्दामहून राज्यातून जवळपास बाराशे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचं मंत्रिमंडळ, राज्यातले सर्व आमदार, खासदार, जिल्हा अध्यक्ष आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य या बैठकीला उपस्थित राहतील.
सर, लोकसभेसाठी काही शिवसेनाचे आव्हान देण्याची त्यांची भाषा वापरत आहेत, त्यांना आपण कसं प्रत्युत्तर देणार?
या बैठकीमध्ये आम्ही त्यांना उत्तर वगैरे काही देणार नाही. या बैठकीमध्ये पक्षाच्या कार्यक्रमाशिवाय अन्य कुठलाही कार्यक्रम नसतो.
अच्छा अच्छा सर, दोन हजार एकोणावीससाठी आपण आपली काय योजना आहे, काय आपण एक परत एक मला एक नवीन स्लोगन पर पाहायला भेटतो आणि ते महाराष्ट्रात मला तरी वाटतं प्रथमच जालन्यामधून असं पाहायला मिळतंय, फिर एक बार मोदी सरकार, तर याबद्दल आपले काय प्रतिक्रिया होणार?
ही स्लोगन भारतीय जनता पार्टीची पेक्षा लोकांनी तयार केलेली स्लोगन आहे की फिर एक बार मोदी सरकार. आणि त्यामुळं आमच्या आणि या देशातल्या जनतेच्या मनामध्ये प्रबळ इच्छा आहे की पुन्हा एकदा या देशाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्हावं.
ठीक आहे, धन्यवाद. ही आता जी झालेली बैठक आहे या बैठकीला परिपूर्ण आता रावसाहेब दानवेजी पाटील यांनी आता मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपण त्याची चर्चा पण केलेली आहे त्यांनी, आणि ह्या चर्चेचं सविस्तर असं वाटलं की त्याचा उद्यापासून इथं फारच म्हणजे मोठमोठे वाहनं इथं जे कधी नाही पाहण्यात आलेले असे पाहायला मिळणार आहेत आणि उद्यापासून या कार्यक्रमाचं सुरुवात होणार आहे. Nation India news, cameraman Mohammed Feroz इनके साथ शेख मुकरम.